आमदार नारायण कुचे, मी विकास कामावर निवडणूक लढणारा आहे. भावनेच्या भरावर मी निवडणूक लढत नाही. पुढच्या पाच वर्षात मला मतदारसंघाचा कायापालट करायचा आहे. बबलू चौधरी हे जालन्याचं पार्सल आहे.
मी तुम्हाला सांगतो, भारतीय जनता पार्टी महायुतीने मला तिसऱ्यांदा उमेदवारी दिली, माझ्यावर विश्वास ठेवला. तिसऱ्यांदा मला विश्वास आहे मतदार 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 मायबापाची मला तिसऱ्यांदा चांगल्या मताने निवडून देण्याची जबाबदारी, आशीर्वाद सुद्धा मतदार देतील हे मला माहिती.
आज महाविकास आघाडीची ऑनलाईन मीटिंग झाली, त्यावेळेस माजी आमदार संतोष यांनी आपल्यावर टीका केली की मुकुंदवाडीचं पार्सल आहे, मुकुंदवाडी वापस पाठवा, त्यावर आपली कारवाई वेगळी आहे.
ते जालन्याची पार्सल होती, त्यांना दोन हजार चौदा जनतेने पार्सल केलं. मग आता खेळ दोनदा जमला ना, आता तिसऱ्यांदा जमलं.
त्यानंतर एक शेवटचा प्रश्न आहे, आपली जी भाषा आहे ती बोलली यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला, दाखल केला, आता आम्ही उमेदवारी अर्ज मागे घेतला, परंतु त्यांचं असं म्हणणं आहे नारायण कुचे लाडके बहीण परत वाटप करत आहे, त्यांची सख्या बहिणी जालन्यात दाखल झाली, त्यावर आपली काय भूमिका आहे?
जसं कर्म करते तसं पाप त्याचं त्याचं फेडावं लागतं. आणि मी विकासावर निवडणूक लढणारा आमदार आहे, मी भावनेवर निवडणूक लढणार नाही.
त्यानंतर.
मी काम केलेलं आहे जनतेसमोर, मी विकासासाठी मतं मागेन आणि मला ह्या मतदारसंघाचा पुढच्या पाच वर्षात कायापालट करायचा आहे. मी मतदान विकासावर.